Hello friends, welcome back to my vlog. तर Sunday vlog. तर मी असा सिम्पल टी शर्ट घातलेला आहे कॉटन कॅन्डीचा, हातामध्ये वॉच, कडा. तर चला आज आपण जाणार आहोत स्वराच्या बड्डेच्या खरेदीसाठी. तर इकडे मी आता तयार होत आहे, लिप बाम अप्लाय केलेला आहे. तर स्वराचा बड्डे आहे मंगळवारी. आणखीन त्याचीच खरेदी, ड्रेस, काय काय बलून, केक ऑर्डर देऊन यायची, ड्रेस वगैरे घेऊन यायचा आज.
Birthday girl.
तर चला चाललेलो आहोत शॉपिंगसाठी. तर स्वराला आता कोणत्या कलरचा ड्रेस हवा आहे सांग ना ग, कोणत्या कलरचा?
थीम जशी असेल तसा.
तुला कोणता कलर पाहिजे?
ब्ल्यू.
कलर वगैरे अजून काय ठरलेला नाही आहे, बघू आता कोणता छान दिसतोय त्याच्यावर. कारण सगळे कलर झालेले आहेत आतापर्यंत, जेवढे 10 बड्डे झालेले आहेत, आता हा 11वा ना, तर सगळे कलर झालेले.
हां,
पर्पल झाला, रेड ब्लॅक झालाय, ब्लॅक झाला, ब्लॅक सिल्वर झालाय, ब्लॅक गोल्डन कधी झालाय काय?
ब्लॅक गोल्डन झालाय ना आता.
हां, असे सगळे कलर झालेले, फक्त रेड, पूर्ण रेड असा एक झालेला नाही आहे, आणि येल्लो एक झालेला नाही, White एक आणि ग्रीन, एवढे चारच कलर तर शिल्लक आहेत.
Green.
त्यामुळे आता कोणता ड्रेस कलर घ्यायचा बघू, ठरवू. आणि असा कम्फर्टेबल फ्रॉकच घेणार आहे, बड्डेला फ्रॉकच छान वाटतात मुलींना. तर Party wear असा फ्रॉक, मग तिला घेतला मला आदिराला पण घ्यायलाच कंपल्सरी लागणार आहे, ती काय ऐकणार नाही.
Party wear.
त्यामुळे चला इकडे झालेला आहोत तयार, आवरलेला आहे. आज पाऊस नाही आहे, थोडा थोडा बारीक होता सकाळपासून, आता काय पाऊस नाही आहे. तर चलो कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. काय काय शॉपिंग, कुठे कुठे जातो, कुठे कुठे काय काय घ्यायचं बघू. तो चला बाय.
Bye.
Hello friends, तर चला चाललेलं आहे शॉपिंगसाठी, तयार झालेलं आहे. आज ही अशी छान कम्फर्टेबल माझी आवडती पॅन्ट घातलेली आहे. आणखीन पहिल्यांदाच असा कलरची लिपस्टिक मी अप्लाय केलेली आहे. न्यूड शेड असतात ह्या, न्यूड कलर आहेत. नेहमी मी डार्क कलर अप्लाय करत असते, पण फर्स्ट टाईम लावल्यानंतर मला काय छान वाटलं नाही, पण नंतर मस्तच वाटला कलर. न्यूड शेड आहेत त्या. त्यात एक 4-5 त्या जो लिपस्टिकचा पॅक घेतला आहे ना, लिपस्टिक शेडचा 10 शेडचा, त्यात हा न्यूड कलर पहिल्यांदाच मी अप्लाय केलेला आहे. किती सुंदर दिसतोय बघा, छान. व्हाईट कलरवरती तर खूपच छान दिसत आहे. आता टू व्हीलरवरून चाललो आहोत म्हणून घातलेले आहे पोनी, केस विस्कटून येत म्हणून. असा आहे आजचा लुक माझा, छान असा कम्फर्टेबल. कारण शॉपिंगला जायचं म्हणल्यानंतर असा लुक पाहिजे. छान अशी कम्फर्टेबल पॅन्ट आहे आणि छान असा टू व्हीलर घेऊन चाललेलो आहोत ट्रॅफिकमध्ये. महाद्वार रोडवरती खूप ट्रॅफिक असतं, त्यामुळे फोर व्हीलर चालत नाही अजिबात. तर लिपस्टिकची शेड कशी वाटली नक्की सांगा मला. तर फर्स्ट टाईम मी अप्लाय केलेले आहे. मी अशा लाईट शेड कधी अप्लाय करत नाही. छान अशी न्यूड शेड आहे कलर, त्याच्यात खूप छान छान शेड आहेत, सगळ्याच शेड आहेत. सो चला कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये.
तर चला पहिल्यांदा इकडे आपण जाऊ आता थोडी भांडी वगैरे खरेदी करण्यासाठी, कारण इकडे पेस्ट्रीच्या कंपनी, भांड्यांच्या कंपनीवरती आहे सेल चालू. तर इकडे मी मिस्टरांचा हा शर्ट वेअर केला आहे, त्यामुळे थोडा तो मला लाँग होत आहे. खरं मला त्यांचे पण टी शर्ट घालायला आवडतात, कधी कधी मी त्यांचे टी शर्ट घालते, तर त्यांचाच आहे हा, मला खूप आवडतो म्हणून मी घालते आणि खूप कम्फर्टेबल वाटतो. तर चला मी पोचले पेस्ट्रीज शोरूमला. तर इकडे आता मान्सून सेल ऑफर आहे. तर मी आता एक्सचेंज आहे, म्हणजे आपली घरातील कोणतीही जुनी निर्लेपचे तवे, कढया, कोणत्याही प्रकारची भांडी घेऊन येऊ शकतो. एक्सचेंज करून आपण इथून काही घेऊन जाऊ शकतो. तर ऑफर नेमकी किती दिवस आहे, काय आहे, हेच मी तिथे बघायला गेले होते. तर ऑफर 30 जूनपर्यंत होती, पण इथे ह्या शोरूमला त्यांनी 15 जुलैपर्यंत वाढवून घेतलेले आहे. मग काय काय घेतात वगैरे हे सगळं मला काय माहीत नव्हतं. मग तिथे गेल्यानंतर त्यांना विचारलं, तुम्ही एक्सचेंजमध्ये जुनी भांडी काय काय घेता, तर त्यांनी सगळं व्यवस्थित सांगितलं. कारण मला अजून पुढे पण शॉपिंगला जायचं होतं, त्यामुळे मी काही भांडी घेऊन गेले नव्हते घरातील. कुकर वगैरे सिलेक्ट केला. तर आता 15 तारखेला जाऊन मी घेऊन येईन तिथून भांडी, नवीन कुकर वगैरे. तर चलो तिथून आम्ही सगळं त्यांना विचारून बाहेर पडलो. आणखीन आता इकडे रंकाळ्याकडून चाललेलो आहोत. तर बघा किती छान फ्रेश वातावरण झालेलं आहे. छान अशी टू व्हीलर घेऊन चाललेलो आहोत, पाऊस नाही आहे, कारण इकडे खूप ट्रॅफिक आहे रोडच्या इकडे महाद्वार रोडवरती, त्यामुळे फोर व्हीलर काय घेऊन जाऊ शकत नाही पाऊस नसल्यामुळं. छानच आता सगळं दुपारी 12 वाजता बाहेर पडलेलो आहोत आम्ही, त्यामुळं थोडं इकडे सगळं शांत आहे. संध्याकाळी इकडे खूप गर्दी होते. तर चला पहिल्यांदा इकडे मेन बड्डेची शॉपिंग स्वराची, तेच महत्त्वाचं आहे. आधी म्हणलं मुलींना ड्रेस घेऊ, तर छान छान असे कलर सगळे जे आहेत ते आधी ट्राय करून बघितले तिला, जे झालेले आहेत ते काय मी त्यांना नकोच म्हटले कलर. आणखीन खूपच छान ह्या शॉपमध्ये दरवेळेला जाते मी, खूप एक नंबर क्वालिटीचे कपडे असतात. भरपूर ड्रेस ट्राय करून बघितले तर तिला सगळे ड्रेस छान दिसत होते. स्वराचं एक वैशिष्ट्य म्हणजे तिला कोणतंही काही जरी घातलं तरी छानच दिसतं, त्यामुळे सगळे छान वाटत, सगळेच घेऊ वाटत होते. पण छान असे मस्त ट्राय करून बघितले आणि त्याच्यातला एक फ्रॉक सिलेक्ट केला. तर इकडे आदूची पण गडबड चालू होती, तर तिला पण डेली वेअरसाठी 2 फ्रॉक घेतलेले आहेत आणि तिला पण बड्डेसाठी पण घेतलेला आहे. तो तुम्हाला बड्डेच्या व्लॉगमध्ये दिसेलच तिला कोणता फ्रॉक घेतला ते. हे डेली वेअरसाठी स्कूलला वगैरे जाताना घालण्यासाठी एक तिला हा फ्रॉक घेतला मी. तर खूप छान असं हे शॉप आहे. इथं मी the the म्हणजे मुलींच्या बड्डेला काही कार्यक्रम असला तर घेते.
शॉपचं नाव आहे विनोद किड्स. इथे एक नंबर अशी क्वालिटी कपडे मिळतात, म्हणजे ब्रँडेड आणि रेट पण रिझनेबल असतात. तर हे बघू शकता विनोद किड्स. मी मुलींना दर बड्डेला इथंच कपडे घेते. तर हे आहे आपले बिनखांबी गणेश मंदिरच्या इथे बरोबर जवळ, तिथं समोर टायझरचं शोरूम आहे, त्याच्या बरोबर समोर इकडं पुढे हा महाद्वार रोडवरती रोड जातो, हे टायझरचं शोरूम आणि हे विनोद किड्स. ते तिथले सर पण आहेत, ते छान असं म्हणजे आपल्याला व्यवस्थित दरामध्येच कपडे देतात. तर चला, झालेली आहे फायनली शॉपिंग स्वराची. आणि आता मी इकडे रोडवरती माझ्यासाठी थोडं काहीतरी बघत आहे. तर हे 3 टॉप इथं ऑफर पण होती, 500ला 2, 300ला 1 असं. तर इकडे घेतलेला आहे टॉप मी. थोडं पुढे गेल्यानंतर छान अशी इकडे प्लाझो जीन्स मला घ्यायचीच होती बरेच दिवसापासून, तीही मी ट्राय करून बघत होते. तर थोडंसं मला ते हा कापड हलकं वगैरे वाटलं, म्हणून तिथं काय फक्त बघितलं तर नाही, जरा क्वालिटी चांगली नाही वाटली. तर चला इकडे आता आम्ही मार्केटला गेलेलो आहे. हे आहे आमच्या कोल्हापूरमधलं फेमस असं कपिल तीर्थ मार्केट. इथं म्हणजे ह्या मार्केटमध्ये तुम्ही गेला आणि तुम्हाला कोणती वस्तू पाहिजे आहे ती सगळी कोणतीही वस्तू, अगदी भाज्या फ्रेश अशा. इकडे मी भाज्या घेत आहे ह्या आजींच्याकडून, ह्या गावाकडून येतात, कोल्हापूरच्या आसपास जे गाव आहेत ना तिथून ह्या सगळ्या आज्या वगैरे ही लोकं येतात. आणि पलीकडच्या साईडला मार्केट आहे, तिकडे सगळे व्यापारी असतात आणि ही ह्या लाईनला आहेत ते सगळे गावाकडून येणारे लोकं. तर आजींच्याकडून असे छान फ्रेश दोडके घेतलेले आहेत. तर खूपच छान फ्रेश फ्रेश भाज्या घेऊया म्हटलं तर गेल्यासारखं तिथं आमच्या घरापासून लांबच आहे, पण कधीतरी गेले तर भरपूर भाज्या घेऊन येते मी तिथून. तर खूप छान हे मार्केट, भाज्या फक्त बघू शकताय तुम्ही किती फ्रेश. हे सगळी लोकं गावाकडून येतात आणि असे 2 पार्टी केले आहेत तिकडे, इकडं गावाकडची लोकं आणि पलीकडे सगळी व्यापारी लोकं. तर ह्या मार्केटमध्ये म्हणजे कोणती वस्तू तुम्ही आला आणि तुम्हाला मिळणार नाही असं नाही, सगळी लोणचं, पापड, तिखट, मसाले, ज्वेलरीची सगळ्या सगळ्या प्रकारची कडधान्याची दुकाने, सगळे सगळे होलसेलची दुकानं. तर इकडं मला घ्यायचं, पुढं मी भाज्या घेतल्यानंतर आले आणि इथे मला घ्यायचं होतं तूप. इथे मी दरवेळेला तूप घेते, घरी पण काढतेच पण इथं पण घेते. इथं खूप छान फ्रेश तूप मिळतं, चव पण छान आहे. तर इथं कपिल तीर्थ मार्केटमध्ये अशी डेअरी आहे, इथं सगळं फ्रेश तूप, पनीर, दही वगैरे सगळ्या प्रकारचे दुधाचे पदार्थ, खवा वगैरे सगळं. तर मी इकडे घेतलेला आहे खवा आणि तूप, मुलींना पेढे वगैरे घेतले. तर छान दरवेळेला आले की ते घेऊनच जाते मी तूप आणि खवा ते. तर चला आता झालेले आहे शॉपिंग आणि बॅगा फुल झालेल्या आहेत. आता टू व्हीलरवरून जायचं आहे म्हणलं तर तरी पाऊस नव्हता, त्यामुळे छान असं घेता आलं सगळं. तर बघू शकताय किती सगळं फ्रेश, सगळ्या सगळ्या प्रकारच्या भाज्या, म्हणजे कोणताही प्रकार नाही आणि सगळ्याच प्रकारच्या वस्तू, काही नाही असं नाही. हे मोठंच्या मोठं आमचं कोल्हापूरमधील महालक्ष्मी मंदिरच्या अगदी जवळ असं कपिल तीर्थ मार्केट म्हणून आहे. जर कोल्हापूरमध्ये कोण नवीन असाल तर इथे जाऊन तुम्ही याच, कारण तुम्हाला कोणतीही वस्तू इथं भेटणार नाही असं नाही, सगळ्या वस्तू इथं भेटतात. जरी आपल्याला जरी आठवलं नाही तरी तिथं बघून आपल्याला लक्षात येतं की आपल्याला हे घ्यायला पाहिजे. तर चला, फ्रेश भाज्या घेतल्यानंतर इकडे माझा फेवरेट वडापाव मी खायला आलेला आहे. हा वडापाव आहे इकडे हिंदुस्तान बेकरीच्या इथे, त्या कपिल तीर्थ मार्केटच्या इथेच हिंदुस्तान बेकरी खूप जुनी आहे. तिथे हा कॉर्नरला वडापाव मिळतो, तिथला नक्की गेला तर ट्राय करा, एक नंबर असा आहे चवीला. आणि इकडे स्वराला खायचं तो कोबी मंचुरी, तर स्वराने घेतलेले आहे कोबी मंचुरी. सगळं स्नॅक तिथं, एवढंसं छोटासा रस्ता आहे पण छान छान तिथं स्नॅक मिळतात एकदम चवीला, आप्पे, कोबी मंचुरी. तर चला, मी इकडं थोडं आता ज्वेलरी करत आहे. रोडवरती आल्यानंतर म्हणलं तर झुमके वगैरे कानातले तर घेणं होतंच. तर इकडे बघू शकताय किती सुंदर सुंदर अशी छान रोडवरती भरपूर अशी झुमक्यांची शॉप आहेत, भरपूर खूप खूप. हे तर आहे हिंदुस्तान बेकरीच्या बरोबर समोर, इथे तर सगळ्या प्रकारच्या साईजचे झुमके आणि खूप व्हरायटी असतात. तर चला, महालक्ष्मी मंदिर बघू शकताय आणि ट्रॅफिक पण बघू शकताय किती आहे, कारण रविवार म्हटल्यानंतर इकडं फुल्ल गर्दी असते. तर चलो, आता आम्ही इकडं चाललेलो आहोत. आता आम्हाला जायचं आहे पापाच्या तिकटीला, कारण तिकडे सगळ्या प्रकारची होलसेलची दुकानं, बड्डे म्हणा, आपलं बेबी शॉवर, सगळे कार्यक्रम, काय सेलिब्रेशनचं सगळं सगळं डेकोरेशन साहित्य तिथं मिळतं. तिकडं अचानक इकडं वरती माझं लक्ष गेलं, हा शूजचं एक शॉप होतं, त्याच्यावरती किती मोठा शूज करून ठेवला आहे बघू शकताय. असंच व्हिडिओ करता करता लक्षात आलं. तर फायनली झालेलं आहे इकडे छान अशी बड्डेचं सगळं डेकोरेशन साहित्य घेतलेलं आहे. इथे पण तुम्ही ह्या रोडला पापाची तिकटी हा रोड आहे ना, इकडे गेला ना तुम्हाला सगळं डेकोरेशनचं, गणपतीचं आता भरपूर यायला पण चालू झालेलं आहे. हे बड्डेचे शॉप आहेत. तर चला तिथून निघतो. कसा वाटला व्लॉग? Thank you for watching.